नमस्कार मंडळी, कसे आहात? मग म्हणलं व्हिडिओ बनवायचा आहे बनवायचा आहे बनवायचा आहे. आज दिवसभर विचार केला पण समजतच नव्हतं कसा बनवायचा आहे, कोणता बनवू, कोणता कंटेंट घेऊ, काय करू काय नाही ते. म्हणलं काय असेल ते नॉर्मल दाखवतो मला. तर आता दुपारी झोपून उठलोय, पाच वाजले ते पाच वाजले. आता ओमकारचा फोन आला की ना जायचं वांगीला. म्हणलं थांब, म्हणलं येतो खाली. त्याला खाली थांबवलाय. तर म्हणलं चहा पिऊया मस्तपैकी. तर आता बायकोला पण उठवतो, बायको झोपल्या, तिला पण उठवू, तिला चहा बनवायला सांगतो. चला तर मग चहा बनवायला सांगू. नमस्कार. आता बायकोला उठवल्या, म्हणलं चहा बनव पहिल्यांदा, मला जायचं आहे बाहेर पटकी. तर ही आता चहा बनवते हे का नाही, रुसल्या माझ्यावर जरा.
हम्म.
हा चहा जरा साखर जरा कमी टाक, गोड जास्त करू नको, हे स्किन माझी खराब होत नाही का.
साखरच खाऊ नको, स्किन खराब होणार नाही.
येडे का, गोड खाल्ल्यावर तब्येत होती,
हम्म.
कळलं?
कोण बोलला?
हो, मला माझा जिम ट्रेनर म्हटलाय, हे का नाही?
जिमला जा, नंतर ट्रेन.
हा जिम ट्रेनर माझा म्हटला.
बाहेर पाऊस लागतोय वाटतं, है ना?
हलका हलका सा बारी.
झालं.
मग गा पावसाचं गाणं कोणतं? हा पावसाचं, हा नाही नाही दुसरं, हा दुसरं कुठलं गाणं?
हं? ए रे रे पाऊस. हं? बरसो रे मेघा.
मग पुढचं काय? हा
अं, अजून कोणतं आहे पावसाचं गाणं?
एक होतं माझ्या फेवरेट गाणं होतं, कुठलं पावसाचं गाणं?
ते का? ते वाला का? ते मला आवडतं ते. मग कोणतं?
पावसाचं
कोणता पाऊस आणि कोणता पावाचं गाणं?
ए रे ए रे पैसा तुला देतो.
ए ए रे रे पावसा तुला देतो पैसा बंद.
गेल्या त्या गेले ते दिवस, राहिले फक्त त्या आठवणी, बाकी काय नाही. तुझं माझ्यावर किती प्रेम आहे?
हा हा किती सांगू?
हा
खूप आहे.
खूप किती?
खूप म्हणजे आता तुला कसं सांगू?
हा खूप किती
आता किती सांगू तुला खूप म्हणजे सांग मला, कसं सांगू तुला?
सांग ना, किती प्रेम आहे माझ्यावर.
मग तेच ते कसं सांगू तुला? तुझं माझ्यावर किती प्रेम आहे सांग.
हा
तुझं माझ्यावर किती प्रेम आहे?
ते जे शब्दात सांगता येत नाही तेवढं प्रेम आहे.
असं थोडी असतं, असं नसतं.
तसंच असतं आहे का नाही? तसं असतं का नाही?
नाही.
जे प्रेम शब्दात सांगू शकत नाही तेवढं प्रेम आहे तुझ्या, आहे का नाही?
हा मग तेच ते असं कसं असेल? शब्दात सांगू शकत नाही, सगळेच बोलतात काहीतरी वेगळं.
वेगळं वेगळं सांगू तुला, वेगळं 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 वेगळं.
हा? हं? रॉकी काय आलं? तुला चपाती देऊ? सांग.
एका कपाच्या चहामध्ये एक किलो साखर टाकून सुद्धा एवढा गोड चहा होत नाही तेवढं प्रेम आहे मग त्याच्यापेक्षा जास्त प्रेम आहे माझं तुझ्यावर.
हो का? बस एवढंच कप एवढं कप
हा कपा एवढं नाही सांगितलं, त्याला अर्ध बुकटोळ होतोय.
तू काय बोलला?
एका कपाच्या दुधात एक किलो साखर टाकल्यावर जेवढा गोड चहा होतो ना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम आहे माझं तुझ्यावर.
फक्त फक्त
एवढं गोड प्रेम आहे माझं, त्याच्यापेक्षा जास्त हजार पट्टी, दहा हजार पट्टी.
हो हो बस बस.
कळलं का? खूप म्हणजे खूप प्रेम. म्हणून तू आता जास्त साखर टाकू नको ह्याच्यात,
बर. <laughs>
कळलं का?
ते नाही, मग आता बाहेर चालल्यास मला खायला काय आणणार?
हा खायला खायला
हा ना, मला कधीच खायला घेऊन येत नाही बाहेर गेल्यावर. सांगेन ना ते तरच आणणार, नाही तर स्वतःच्या मनाने हे घेऊन येणार नाही.
किसमी चॉकलेट नको म्हणते.
नको, त्याच्याऐवजी डार्क चॉकलेट आणलंस तर चालेल.
डार्क चॉकलेट लय महाग आहे, बजेट नाही आपलं.
तुला माहित आहे ना, खायचं मी सोडलं आता गोड.
हो का?
हां, ते वरती आहे तसंच आहे, अजून खायचं.
माहित नव्हतं, बरं झालं सांगितलं. नुसतं ते आणून पडलंय,
हां,
आता इथून पुढं मी आणत नाही सर,
नकोच आणू.
नाही आणणार.
तिखट तिखट जास्त पण नको, नॉर्मल. आता तू माझ्यासाठी फक्त ना काकडी, गाजर, बीट असं काहीतरी घेऊन ये. हां हां, तुला माहिती आहे मी डाएट करते आता सध्या.
हा का? हिच्या पप्पांना मम्मीनं कधी डाएट केला नसेल आणि ही डाएट करायला लागल्या, आहे का नाही रॉकी? हा
कारण की त्यांना करायचं म्हणजे त्यांना डाएट करायची गरजच नाही ना आली तशी, मला आली आहे म्हणून.
हो हो.
कप घे दोन.
माझी झोप उडणं झाली अजून.
दोन नको, एकच.
यात मी तूप गाळलेलं आहे.
हा का
हम्म.
हा रॉकीला आमच्या चहा पाहिजे. चहा बघितल्या लगेच पळत येतोय. आता ह्याला काय बोलाय सांगा. रॉकी, ए रॉकी किती आहे? चहा मस्त झालाय, गोड नाही जास्त काही नाही. मी चहा तर रॉकी माझ्या अंगावर सांडेल. हे बघा रॉकी कसा बघतोय. ही दोघांची भांडणं असते सारखी बघा.
अरे अरे अरे
आम्ही तिघच घरात, दुसरं कोण नाही. एकमेकांना तिघच. मी बाहेर गेलो तर घरात कोणती पाहिजे ना. डॉन ठेवलाय डॉन, साधा सुद्धा डॉन नाही, कळलं का?
ताक ताक खराब झालं. हा
नादाला लागायला ना कधी, घरात यायचा प्रयत्न करा ना.
ताक खराब.
चला दोन घराखाली थांबलाय, जातो मी. तिला टाटा बाय करतो. Tata bye bye.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
बाय.
बाय. निघाला तो ओंकार खाली थांबलाय. आलोय पार्किंग मध्ये आता. अरे खूप उशीर झाला थांबलाय भाऊ माझा.
हॅलो
ओमकार भाऊ
भाऊ, मी जरा बोलू का ब्लॉगमध्ये तुमच्या?
काय प्र
ब्लॉगमध्ये बोलू का तुमच्या?
बोला की.
थांबा एक जरा हे हे प्रकार पर्सनल आहे जरा.
अच्छा, हमको सिखा रिया है.
भाऊ आता गाडी घेऊन आलाय. भावाचं काय ते कुठे तर काम आहे. चला तर मग जाऊ आता.
कामात हे.
आणि डॉगेश बाई मध्येच आमची वाट वाढ थांबलाय. डॉगेश बाईला कट मारून चाललो आमच्या जाऊ. बाहेर निघालो, तेल तर टाकायच लागतंय, मग पहिलं तेल टाकून घेऊया. आम्ही आता चाललोय आता गाडी बघाय वांगीला. हे कामच नसते यांना काय.
हो, तुला लय काम आहे.
कडेपूरच्या स्टँडवर बसायचं नुसतं यांचं, दुसरं काय काम नाही दिवसभर. आता तुम्ही म्हणणार आता जो दाखवला तो कोण आहे? तो ओंकार भाऊचा भाऊ. ओंकार भाऊचा भाऊ होता. त्याला असं बोलल्याशिवाय त्याला कळणार नाही. त्याचं दिवसभर काय काम नसतंय, स्टँडवर बसायचं कडेपूरच्या, बाकी काही नाही.
कालवा बंद कर तुला काय आवाज कालवा बंद.
हा ब्लॉगर आहे आपण. आपले आपण सत्य घटना लोकांपर्यंत पोहोचवतो, हेच आपलं काम नाही का? नाही. सो मी आत्ता आलोय घरात. बाहेर गेलेलो, तुम्हाला माहीतच आहे, बाहेर गेलेलो ओंकार सोबत. तर आता सायली काय करते बघूया.
सायली काय करते?
तारक मेहता बघते.
काय हे बघा काय बघते सायली आमची, चोवीस तास हीच बघत असते, झोपत तर नाही अजिबात. तारक मेहता उलटा चष्मा. आता काय दिवसांनी हिला चष्मा लागणार बरं? हा हे काय दिवसांनी हिला चष्मा लागणार आहे बरं का, शंभर टक्के उलटा घालायला लागणार आहे तारक मेहता उलटा चष्मा सारखा.
झालं.
आज काय केलंय स्पेशल जेवाय?
गवारची भाजी, चपाती.
काय काय केले?
गवारची भाजी आणि चपाती.
आणि कॅडबरी कोणाची?
माझी आहे ती.
कॅडबरी कॅडबरी हा
कॅडबरीचे नो कॉम्प्रोमाइज.
मला पाहिजे. ला इधर. आ आ आ
अर्धी हा, अर्ध्यातली पण अर्धी.
आ आ मन तृप्त हो गया मेरा बहुत.
एवढीशा नाही.
सब दे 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 फिर. ऐसा चलता है क्या? चलता है क्या ऐसा? हम्म भाई तेरा कितना दिन से भूखा है, कितना दिन से भूखा है कैडबरी के लिए?
सब चलता है.
नहीं नहीं. रॉकी भाई आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर बोल, सबस्क्राईब कर बोल रॉकी. रॉकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर बोल बोल. रॉकी नाही बोलणार, मी म्हणतो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, दररोज ब्लॉग येत जातील बरं का. बाय बाय, टाटा, उद्या भेटू, चला.